Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाकडून सतत दुर्लक्ष होत आहे. सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा सक्ती करणे हे अन्यायकारक असून या विरोधात राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणे आवश्यक आहे. दिनांक 15 मार्च 2024 चा संच मान्यता शासन निर्णय हा शिक्षण हक्क कायदा 2009 मधील तरतुदीस विसंगत आहे. त्याची अंमलबजावणी झाल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि अनुदानित विना अनुदानित शाळांचे अस्तित्व धोक्यात येणार असून ग्रामीण आणि शहरी भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय होणार आहे. यासह अन्य मागण्यांच्या सोडवणुकी संबंधाने शिक्षक, शिक्षकेतर संघटनांनी अनेक वेळा मागणी करूनही शासनाकडून अनुकूल निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे राज्यातील सर्व संघटनांना तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. महाराष्ट्रातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढून मागण्यांसंदर्भात निवेदन देण्याचे निश्चित केले. यानुसार आज 5 डिसेंबर 2025 रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला होता. महामोर्चात 10,000हून अधिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब मारणे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षकेतर संघटनेचे आणि समन्वय समितीचे अध्यक्ष शिवाजीराव खांडेकर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे अध्यक्ष KS उपाध्यक्ष KL बदे, संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव कोलते, सचिव संग्राम राजे देशमुख, पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे सचिव खंडेराव ढोबळे, महाराष्ट्र राज्य केंद्र प्रमुख संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र जगताप, सर्जेराव पाखरे, सुनील जगताप, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे कोषाध्यक्ष नंदकुमार होळकर यांनी मार्गदर्शन केले.
2013ला महाराष्ट्राला लागू झाला. लागू झाल्यानंतर तो कायदा त्या पुढील शिक्षकांसाठी होता, परंतु शासनाने आपल्यावर बळजबरीने टीईटी परीक्षा सर्वांना अनिवार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु निश्चितपणाने या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने टीईटी ही परीक्षा रद्द होईल या दृष्टिकोनातून आपण या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संच मान्यता रद्द झाल्याशिवाय आपण थांबणार नाहोत. टीईटी परीक्षा रद्द झाल्याशिवाय आपण थांबणार नाही. या ठिकाणी समन्वय समितीने महाराष्ट्र राज्याचा निर्णय घेतलेला आहे की आपण हा मोर्चा झाल्यानंतर जर आपल्याला विचारणा केली नाही तर विधान भवन, विधान नागपूरचं अधिवेशन असेल, मुंबईच्या विधान भवनावर असेल, आपल्याला भव्य मोर्चाचं आयोजन करावं लागणार आहे. न्यायालयीन लढाईमध्ये आपल्याला न्याय मिळणार नाही. आपल्याला नैतिक दबाव ठेवून आपल्याला रस्त्यावरती लढाई लढावं लागणार आहे. त्यामुळं शिक्षक भरती असेल, पूर्ण क्षमतेने दिली पाहिजे. पोर्टलच्या माध्यमातून आपण भरती करतोय, ती सुद्धा अपुऱ्या पद्धतीने दिली जाते. शिक्षक इतर भरती असेल, ती पूर्णपणे दिली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला आश्वासित योजना आहे ती आपल्याला दिली पाहिजे आणि जुनी पेन्शन योजना आहे ती मात्र आपल्याला सर्वांना लागू झाली पाहिजे. आपण कशासाठी रस्त्यावर लढाई करतोय? महाराष्ट्र
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.